नाही. कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा, कोणता कोणती वेळ कोणता काळ कसा येईल सांगू शकत नाही. म्हणून घेतलेला प्रत्येक श्वास देवाच्या नावाने घ्या, प्रत्येक श्वास. आता इथं बसलेल्यापैकी माझ्यापेक्षा भरपूर शाळा शिकलेली मंडळी आहेत. म्हणजे कोण B Ed, D Ed, M A, B A, काय लई शिक्षण झालेत एवढी <laughs> नाही का. माझा एक तुम्हाला जाता जाता प्रश्न आहे, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं, ज्यांना येते त्यांनी द्यायचं नाही. आता मला सांगा, आपली श्रीमंती किती आहे? कोण सांगते श्रीमंती किती आपली? सांगा काहीतरी सांगा. आमचा बंगला आहे, दोन चार एकर जमीन आहे, दोन चार बायका बायका नाही <laughs> एक बायको आहे, दोन चार पोरं आहेत, असं काहीतरी सांगा ना. <laughs> किती श्रीमंती आपली? आपली श्रीमंती किती सांगू का जाता जाता महाराज? ऐका, घेतलेला शेवटचा श्वास माझा आहे, हीच तुमची माझी श्रीमंती आहे. घेतलेला शेवटचा श्वास माझा आहे, हीच तुमची माझी श्रीमंती आहे. म्हणून प्रत्येक शेवटचा श्वास देवाच्या नावाशिवाय घेऊ नका. मी मगाशी सांगितलं, सो आणि हम. मी कोण आहे? मी कोण आहे? मी जन्माला आलो कशासाठी? नळ्या नुळ्या खांड खुंड दडा तडा फोडाय, मग कशासाठी? देवा तुझी भक्ती करण्यासाठी मी जन्माला आलोय देवा. मग तुकोबाराय काय वेडे होते का? ज्ञानोबाराय काय वेडे होते का? मला सांगा ना. का तुकोबारायांना देव प्राप्त झाला? का ज्ञानोबारायांना देव प्राप्त झाला? का आम्हाला देव प्राप्त होत नाही? कधी आपण एकांतामध्ये बसलो का? कधी विचारलं का आपल्या मनाला? नाही विचारलं. म्हणून तुकोबाराय म्हणले, नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया. जवळ आलाय तो, जवळ. अहो सगळ्या संतांनी, नाथ महाराजांनी तर आपल्याला चारशे वर्षापूर्वी सावध केलं होतं. चारशे वर्षापूर्वी सांगून ठेवले जगाच्या पाठीवर काय घडणार आहे, उन्हाळा किती पडणार आहे, पाऊस पडणार आहे का नाही, कोरोना येणार आहे, हे ज्ञानोबाराय नाथांनी सांगून ठेवलं होतं. नाथांनी तर अगोदरच सांगितलं होतं एक शकून, निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव, शकून सांगावयालो यमाई माझे नाव. मी काय पोतराज नाही, म्हणजे माझा एक जोडीदार आहे पोतराज, त्यांनी मला हे शिकवलं. वा. पृथ्वीमध्ये दादा एक विपरीत घडेल, थोडं थोडं दादा डोंगर उडून जातील, अठराही जाती एका ठिकाणी देवतील. नाथ महाराजांनी हा शकून लिहून ठेवला तुमच्या माझ्यासाठी.
झालं ना या चार पाच वर्षामध्ये गेले की नाही डोंगर उडून माळींसारख्या गावचा, त्या माळींच्या ज्या गावामध्ये डोंगर कोसळला त्या गावामध्ये मी हनुमंतरायाच्या कृपेने शेवटचं कीर्तन माझं झालं होतं त्या गावात. आणि ज्या वेळेला मी परत नंतर पाहायला गेलो, म्हणजे आवर्जून नव्हतं गेलो बरं का, म्हणजे मला पण भीती डोंगर आला तर <laughs> मलाच गावायचा. पण मी तिथं जवळ कीर्तनाला गेल्यानंतर, आंबेगावला कीर्तनाला गेल्यानंतर मी आवर्जून पाहण्यासाठी ते गाव गेलो होतो. जे जे आता जसे इथे सगळे कार्यकर्ते बसले तसे तिथे कार्यकर्ते बसलेले परत नाही बघायला भेटले हो त्या गावात गेल्यानंतर. सगळे असे कीर्तनाला बसलेले कार्यकर्ते होते, पण नाही शिल्लक उरलं नाही. म्हणून कधी काळ येईल आणि कधी तुम्हाला आम्हाला नीट सांगू शकत नाही. म्हणून एकच करा, संतांनी दिलेल्या मार्गाने चला, आपल्याला गुरुने दिलेलं जे ज्ञान आहे त्या ज्ञानाच्या मार्गाने चला. एक दिवस हा देह सोडायचाच आहे. साधू संतांनी सोडलाय, मग तुम्हाला आम्हाला सोडायला काय हरकत आहे? मग ते तुकोबाराय ते ज्ञानोबाराय म्हणतात नक्की निश्चित हा हा ज्याने चौदाशे वर्ष तपश्चर्या केली त्याला कळलं नाही, मग आपल्याला काय कळायचं? माझे मुक्तीने सांगितलं, अरे चांग्या तू कोरा आहे. चांगदेव म्हणला मी कसा कोरा आहे, सांग तू कोण आहे. सात वर्षाच्या मुक्ताने चौदाशे वर्ष तपश्चर्या करण्याला चांगदेवाला प्रश्न विचारला. चांगदेव म्हणला मुक्ते मी कोरा नाही. मग मुक्ताने प्रश्न विचारला, तू जन्माला येण्याच्या अगोदर कुठं होतास आणि तुझं नाव काय होतं सांग. चांगदेव पासष्टी काढा, त्याच्यामध्ये कळल. आम्हाला कुठे वेळ आहे चांगदेव पासष्टी, <laughs> आम्ही उठल्या उठल्या मोबाईल घेतो, हॅलो <laughs> धडाकलं नेलं. आमच्याकडे याच्यासाठी वेळ आहे, मोबाईल घेण्यासाठी, मोबाईलमध्ये स्टेटस ठेवाय, गाणी बघाय, मोबाईलमध्ये बरंच काय काय नाही का. <laughs> पण चांगदेव पासष्टी, ज्ञानेश्वरी, गाथा गीता याच्यासाठी वेळ नाही. जीवनामध्ये तुम्हाला सुखी व्हायचं असेल ना तर सर्व संतांचे ग्रंथ आत्मसात करा आणि रोज एक एक ग्रंथ वाचा, जीवनामध्ये नक्की तुम्ही सुखी व्हाल. चांगदेवाला सांगितलं, तू जन्माला येण्याच्या अगोदर तुझं नाव काय होतं मला सांग. अभंग आहे ज्ञानेश्वर महाराजांचं, प्रमाण आहे ज्ञानेश्वर महाराजांचं. चांगदेव म्हणला, मुक्ते मला असले प्रश्न विचार नको फालतू, मी वाघावर जिवंत बसून आलोय, हातामध्ये जिवंत साप आहे माझ्या, त्याचा मी आसूड बनवलाय. पण मुक्तेने सांगितलं, तू तरी जिवंत असणाऱ्या वाघावर आलाय, आम्ही निर्जीव भिंतीवर बसून आलोय, लक्षात ठेव. हो, आम्ही निर्जीव भिंतीवर आलोय, निर्जीव भिंत चालवण्याची ताकद माझ्या ज्ञानदेवाकडे. तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे ना, तू जन्माला येण्याच्या अगोदर सुद्धा तुझं नाव काय होतं एवढं चांगदेवाला विचारलं, सांगता नाही आलं चांगदेवाला. आणि इथं बसलेले तुम्ही प्रत्येक जण तुम्हाला सांगतो, आपण जन्माला येण्याच्या अगोदर सुद्धा आपल्या या देहाचं नामकरण झालं.
आपण जन्माला येण्याच्या अगोदर सुद्धा याची ओळख आपल्याला गुरूंनी करून दिली. जन्माला आल्यानंतर या देहाला नाव ठेवलं, या देहाला आई वडिलांनी नाव ठेवलंय, पण याचं नामकरण आधीच झालंय. कोण आहे मी? सोहम माझे नाव, ब्रह्मपुरी आलो, ब्रह्मपुरी आलो, जगी विस्तारेलो माझा मीची बावे, जगी विस्तारेलो माझा मीची बावे, जगी विस्तारेलो. म्हणजे ज्यांचं गुडघं दुखतात, कमरा दुखतात त्यांच्यासाठी नाही. आता मी आज सकाळी कुठलं कीर्तन करून आलोय माहितीये का? लातूर जवळ कीर्तन करून आलोय. फ्रेश तुम्ही आहे का मी? खरं खरं सांगा, कोण आहे फ्रेश? तुम्ही कीर्तनाला कसे बसलाय मला सांगा. कोणी तोंड पडले, कोणी हा हा, कधी बाबा उरक. फ्रेश आहे का तुम्ही मला सांगा? असं वाटतंय का मी कसा फ्रेश वाटतोय का नाही? तुम्ही म्हणणार तुला काय तू एसीच्या गाडीत आलाय. <laughs> म्हणजे बरेच प्रश्न असतात. पण मी एवढा प्रवास करून तिथून पंढरपूरला आलो, पंढरपूरहून परत इथं आलो. जवळजवळ साडेचारशे किलोमीटरचा प्रवास झालाय. तरी पण बघा, असं परमार्थामध्ये असं दिसल्यानंतर, त्या माणसाच्या चेहऱ्यावरचा आनंद दिसल्यानंतर असं प्रसन्न वाटलं पाहिजे. आमच्या संतांच्याकडे, आमच्या गुरुदेवांच्याकडे जर पाहिलं ना, आमच्या दादांच्याकडे ज्यांनी ज्यांनी पाहिलं होतं, कितीही कामावरून कंटाळून कंटाळून आलेले माणसं असू द्या, त्याचा थकवा जात होता, थकवा. कारण ते संत होते, लक्षात ठेवा. संत कोणाला म्हटलं जातं? जे उद्धार करतात त्यांना संत म्हटलं जातं. सगळा आळस निघून जात होता त्यांच्याकडे पाहिल्यानंतर. बरोबर आहे ना दळवी साहेब? गुरुदेवांना पाहिल्यानंतर असे संत जीवनामध्ये प्राप्त झाले पाहिजे. मग आता सर्वांनी एकदा असं प्रसन्नतेने त्या भगवंताचं मुखाने नामस्मरण करायचं आणि हाताने टाळी वाजवायची, बरं का? आपले असणारे दोन्ही पवित्र हात असे वर करा. वा वा वा, पंढरपूरचा. थांबा, टाळी वाजवू नका. थांबा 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 थांबा, असे हात वर करा. आता असेच बारा वाजेपर्यंत राहू द्या. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हात खाली करा. हम्म, करा करा करा, सर्वांनी हात खाली करा. केले का? मी तुम्हाला हात खाली करायला सांगितले होते का? तुम्हाला मी हात वर करायला सांगितले होते, खाली करायला सांगितले होते का? खोड लागली तुम्हाला, खोड. एका बाईच्या पोराला खोड होती. काय खोड होती गुरुजी? ती अंगठा चोकायचा अंगठा. त्या बाईने त्या पोराच्या अंगठ्याला सगळी औषधे केली. त्याला कडू कारलं लावलं, चिखल लावला, माती लावली, त्या कार्ट्याचं हात बांधला, पण ती काय कार्ट अंगठा चोकायचं बंद होय ना. दमून गेले. थोडं विकू दे ना शशिकांत, थोडा विकू दे. आणि दमून गेल्यानंतर ते बाजारात फिरायला गेले. आता बाजारात फिरायला गेल्यानंतर तिला मैत्रीण भेटली. आता मैत्रिणीला मैत्रीण भेटल्या, वा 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 वा, कधी आणली, कुठल्या दुकानातून आणली, केवढ्याची, <laughs> बरीच लपडी असते नाही का? दमली बाया म्हणली माझ्या पोराच्या खोडीला लय विको झाला. काय पोरग खोड्या करते? ती म्हणली अगं माझं पोरग अंगठा चोकतंय, त्याला सगळी औषधं केली, पण ती काय अंगठा चोकायचं बंद होईना. तुकोबरायांचा धावा भगवंताने ऐकला आणि तुकोबरायांचा धावा ऐकल्यानंतर देवाने गरुडाला पाठवलं तुकोबरायांच्या जवळ आणि सांगितलं माझा निरोप घेऊन ये. तुकोबरायांनी गरुडाला पाहिलं आणि विचारलं, गरुडा कशासाठी आलाय? तुमचं दर्शन घ्यायचं होतं म्हणून. मग आला तर एक माझा सांगावा देतो का? कोणाला द्यायचा सांगावा? सांगावा म्हणजे निरोप. कोणाला द्यायचा सांगावा? त्या माझ्या जगाच्या मालकाला सांग, तुमचे तुकोबाराय वैकुंठाला निघाले आणि तुम्हाला बोलवले. गरुड देवाचं वाहन आहे. पंढरपूरमध्ये गेले, गरुडाने चंद्रभागेमध्ये स्नान केलं, पुंडलिकाचं दर्शन घेतलं आणि पांडुरंगाच्या चरणी जाऊन गरुड बसला. आणि देवाने गरुडाला विचारलं कशासाठी आलाय? तुकोबरायांनी सांगावा दिलाय. काय सांगावाय? तुम्हाला देहूमध्ये बोलवले. कशासाठी? तुकोबाराय वैकुंठाला निघाले. वैकुंठाला निघाले शब्द ऐकल्याबरोबर जगाचा मालक विलंब न करता गरुडावर बसले आणि तुकोबाराय आकाशाकडे डोळे लावून नजर लावून बसले होते की माझा देव मला भेटायला कधी येतोय. मग तुकोबरायांनी आकाशामध्ये पाहिलं, पिवळा पितांबर दिसला आणि गरुडावर बसून आलेला माझा देव तुकोबरायांना दिसला आणि तुकोबाराय काकड्यामध्ये म्हणू लागले,
पितांबर
तुकोबारायांनी आकाशामध्ये पाहिलं, गरुडावर बसून भगवंत आले. गरुड तुकोबारायांच्या समोर खाली उतरला आणि गरुडावरून माझे भगवंत खाली उतरले आणि तुकोबारायांनी आणि देवाने समोरासमोर पाहिलं एकमेकांना. जसे जसे देव जवळ येऊ लागले तसे तसे माझे तुकोबाराया देवाच्या जवळ येऊ लागले. इतक्या जवळ इतक्या जवळ येऊन टेपले की जगाच्या मालकाने हात आडवे केले आणि माझ्या तुकोबारायांना आलिंगन दिलं. कड कडून दोघांनी मिठी मारली, देवाने तुकोबारायांना मिठी मारली. तुकोबारायांच्या डोळ्यात पाणी आलं, याच्यात नवल नाही, पण जगाचा मालक माझ्या तुकोबारायांच्यासाठी डसा डसा रडत होता. काय दिलं होतं तुकोबारायांनी मला सांगा ना देवाला. अहो, ज्या तुकोबारायांच्या घरी चूल पेटवायला काडी पेटी नव्हती, जेवायला देव आहे, ताटं वाढली तर कन्या खाल्ल्या देवाने, बरोबर ना? झालं का वृत्तांत पूर्ण मगाचा? कन्या खाल्ल्या देवाने. आणि ज्या तुकोबारायांच्या घरी बसायला फाटकं पोतं नव्हतं त्या तुकोबारायांना घ्यायला जगाचा बाप आला होता. आणि ज्याची शंभर पोरं होती, कोणाची? धृतराष्ट्राची शंभर पोरं होती. एका पोराला एक एकर जमीन धरा, शंभर एकराचा मालक होता धृतराष्ट्र. जंगलामध्ये कुत्र्यासारखा मेला, त्याला बघायला कोणी गेलं नाही. पण ज्या तुकोबारायांच्या घरामध्ये मंडळी बसायला फाटकं पोतं नव्हतं त्या तुकोबारायांना घ्यायला जगाचा बाप आला होता. हा खरा परमार्थ आहे, हा परमार्थ आहे. तुकोबारायांना कडकडून मिठी मारली आणि तुकोबाराया डसा डसा रडू लागली, देव डसा डसा रडू लागले. देवाने माझ्या तुकोबारायांच्या डोळ्यातले अश्रू पुसले देवाने. आणि डोळे पुसल्यानंतर तुकोबारायांच्या मनामध्ये आलं की या गावातील माझा कोणी राजा असू द्या, कोणी माझी नाती गोती असू द्या, माझे सगळे सोयरे असू द्या, याच्यातून मला कोणीही सोडवणार नाही असं तुकोबारायांना वाटलं. अभंगाच्या तिसऱ्या चरणात
सोडविना राजा देसीचा चौधरी, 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 आणि कसोयरे भले भले, आणि कसोयरे भले भले, आणि कसोयरे भले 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 काळाची पडेल बाते काळाची उडी पडेल बाजेवा, काळाची हे उडी पडेल बातेवा, काळाची हे उडी पडेल बातेवा, आणि कसया रे भले भले, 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 काळाची हे उडी पडेल बाजेवा, काळाची हे उडी पडेल बाजेवा, काळाची हे उडी पडेल बाजेवा, काळाची उडी पडेल बाजे, पडेल बाजे, पडेल बाजेवा.
वा. राजा देशीचा चौधरी अनेक सोयरे भली भली. तुकोबारायांना माहिती होतं ना, हे सगळे सोयरे कोणी मला सोडवणार नाही, माझ्या गावचा सरपंच मी मला सोडवायचा नाही, पण याच्यातून सुटका करणारा माझा देव आहे आणि त्या देवाने तुकोबारायांना सोडवलं. लक्षामध्ये ठेवा. आपण किती संसारातल्या माणसांच्यावर जीव लावा, प्रेम करा, आपल्याला यातून कोणी सोडवणार नाही, लक्षात ठेवा. दृष्टांत सांगतो लक्षामध्ये येईल. बघा, आपलं हे निढळगाव आणि या निढळगावच्या बाजूने एक अतिशय मोठी भली मोठी गंगा वाहत निघालेली, तुडुंब भरून चाललेली, भरपूर पाणी त्या नदीला. आणि या नदीच्या तीरावर एक महादेवाचं पुरातन काळातलं मंदिर आपल्या निढळगावच्या बाजूने चाललेल्या नदीच्या तीरावर. दृष्टांत काही जणांनी ऐकलं असेल, काही जणांनी ऐकलं नसेल. मी आता शिरवलीला पण सांगितलं हा दृष्टांत. नदी तुडुंब भरून चाललेली होती आणि श्रावण महिना सुरू झाला. श्रावण महिन्यातला प्रतिपदेचा दिवस होता. सगळं गाव निढळगाव त्या नदीच्या तीरावर आंघोळी करण्यासाठी श्रावण महिन्यातल्या पहिल्या प्रतिपदेच्या दिवशी पोहोचलो. सगळ्या मंडळींनी त्या गंगा स्नान केलं आणि गंगा स्नान करून सगळे महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शनाला गेले. सर्वांनी महादेवाचं दर्शन घेतलं, मंदिरामध्ये बसले आणि कर्म धर्म संयोगाने योगायोगाने त्या नदीच्या काठावरून, त्या नदीच्या तीरावरून एक महात्मा देवदर्शन, तीर्थयात्रा आणि संत दर्शन करत निघालेले होते. आणि जाता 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 त्या महात्म्याने त्या नदीवर स्नान केलं आणि स्नान करून तो महात्मा पुन्हा पुढच्या तीर्थयात्रेसाठी निघाला. आणि जाता जाता त्या महात्म्याचं लक्ष त्या महादेवाच्या मंदिराकडे गेलं. महात्म्याने पाहिलं की फार मोठं पुरातन काळातलं मंदिर आहे, जाता जाता त्या देवाचं दर्शन करावं आणि पुढच्या प्रवासासाठी निघावं म्हणून तो महात्मा मंदिरामध्ये दर्शनासाठी आला. दर्शन घेतलं महादेवाचं, दर्शन घेऊन बाहेर निघाले आणि जाताना सर्व गावातल्या मंडळींनी पाहिलं. पाहिल्यानंतर प्रत्येक जण त्या साधूच्या चरणावर नतमस्तक झाला. त्या साधूचं दर्शन घेतलं आणि साधू महात्मे निघाले. तेवढ्यात निढळ गावातील काही जाणकार माणसांनी पाहिलं की कोणतरी साधू महात्मा आहे आणि आपल्या गावामध्ये त्या साधू महात्म्याचं आगमन झालंय.
आणि आज श्रावणातील पहिला दिवस आहे, प्रतिपदेचा दिवस आहे, म्हणून त्या गावातील जाणकार माणसाने साधूचं दर्शन घेतलं आणि साधू महात्म्याला विचारलं, महाराज कुठून आला आपण आणि कुठे निघालात? त्या महात्म्याने सांगितलं, आम्ही फकीर आहोत, आम्ही पुढच्या तीर्थयात्रेसाठी निघालो. अहो, आम्हाला गाव नाही, आम्हाला आई वडील माहिती नाही, कोणी माहिती नाही, आम्ही देवदर्शन, संत दर्शन, तीर्थयात्रा करत करत निघालेलो आहोत. तेवढ्या जाणकार माणसाने सांगितलं, निघालाय ना, मग एक काम करा ना. हो, आज श्रावणाचा पहिला दिवस आहे, प्रतिपदेचा दिवस आहे. आमच्या गावामध्ये एक महिना ग्रंथाचं पारायण करायचं, तुम्ही थांबू शकाल का? तुमची राहण्याची, जेवणाची, खाण्याची आम्ही सगळी व्यवस्था करतो. त्या महात्म्याने सांगितलं, काय हरकत नाही. त्या ठिकाणी शिवणीला ग्रंथ आणला आणि संध्याकाळी ग्रंथाचं पारायण सुरू झालं. एक दिवस झालं, दोन दिवस झालं, सगळा निडळ गाव त्या महादेवाच्या मंदिरामध्ये जायचा, ग्रंथ श्रवण करायचा, परत माघारी यायचा. दोन तीन चार पाच दिवस झाले, सगळी मंडळी जायची. आणि योगायोगाने त्या साधू महात्म्याच्या समोर एक निडळ गावातील तरणा बांड मुलगा लग्नाच्या वयामध्ये आलेला, तोही कथा ऐकायला त्या साधू महात्म्याच्या समोर जाऊन बसायचा. दोन दिवस झालं, पाच दिवस झालं, आठ दिवस झालं, दहा दिवस झालं आणि योगायोगाने दहा दिवसानंतर त्या साधूच्या समोर बसणाऱ्या त्या तरुण असणाऱ्या त्या बाळाचं म्हणजे त्या बाळूचं लग्न जमलं. लग्न जमल्यानंतर तो आलाच नाही. चार दिवस झालं. त्या साधू महात्म्याने विचारलं, अरे तो रोज कथा ऐकायला येणारा बाळू आज चार दिवस झाला आला नाही, काय झालं रे? त्या गावातील लोकांनी सांगितलं, महाराज आता चार दिवस झाले त्याचं लग्न झालंय, त्याची आई, त्याचा बाप, त्याची बायको त्याच्यावर जीवापाड प्रेम करतात. त्या महात्म्याने सांगितलं, एकदा का होईना पण त्या बाळूला माझ्या समोर बोलवा. निरोप पाठवला, बाळू तुला बोलवलंय साधू महात्म्याने ग्रंथ श्रवण करण्यासाठी. त्याने सांगितलं, मी नाही येणार ग्रंथ श्रवण करण्यासाठी. अरे पण काय येणार नाही? अहो मी आल्यानंतर मला ग्रंथ वाचून ऐक ऐकल्यानंतर मला घरी जायला उशीर होतो, अकरा बारा वाजतात. मग माझी आई, माझा बाप, माझी बायको माझ्यावर जीवापाड प्रेम करतात आणि ते उपाशी झोपतात हो, आणि त्यांच्या एवढं प्रेम करणार माझ्यावर कोणी सुद्धा नाही. महात्म्याला जाऊन सांगितलं कोणीतरी.
भाजीपाला नाही, देव बाजारचा भाजीपाला नाही.
ए म्हणी नाही भाव म्हणे देवा मला
ए म्हणी नाही भाव रे देवा मला
म्हणी नाही भाव म्हणे देवा मला
ए म्हणी नाही भाव म्हणे देवा मला
देव आशाने पावायचा नाही रे, देव आशाने पावायचा नाही रे.
देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
दगडाचा देव त्याला वगराचा देव,
दगडाचा देव त्याला वगराचा देव,
सोन्याचा देव त्याला चोराचा देव,
सोन्याचा देव
देव काय बाजारातला भाजीपाला का? देव असा भेटणार नाही. देवाला प्राप्त करण्यासाठी, देवाला प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला संतांच्या चरणावर नतमस्तक व्हावं लागेल. हा, पण संत तसे भेटले पाहिजे. तुकोबारायांच्या जीवनामध्ये संतांची भेट झाली महाराज, तुकोबारायांच्या जीवनामध्ये गुरुची भेट झाली, पण तुकोबारायांनी गुरुला समोर पाहिलंच नाही. तुकोबारायांना स्वप्नामध्ये येऊन ज्ञान सांगितलं, बरोबर आहे का नाही? कधी? माघ शुद्ध दशमी पाहुणे गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे. तुकोबारायांची आणि गुरुची साठ वर्षानंतर भेट झाली असं सांगतात बरं का, मला माहिती नाही. पण तुकोबारायांना गुरु स्वतः भेटलेच नाही तरी सुद्धा तुकोबारायांचा उद्धार झाला, बरोबर ना? आमच्या जीवनामध्ये आम्ही आमचं मस्तक गुरुच्या चरणावर ठेवलं, ठेवलं का नाही? मग आमचा का उद्धार नाही? नाना प्रश्न आहे काही तुम्हाला? तुकोबारायांच्या जीवनात गुरुची भेट झालीच नाही तरी तुकोबारायांचा उद्धार झाला. आमच्या जीवनामध्ये आम्हाला गुरु भेटले, नुसते भेटले नाही, कधीतरी आम्ही त्यांच्या हाताला धरलं, त्यांच्या पायावर आम्ही नतमस्तक झालो, मग आमचा उद्धार का नाही झाला? प्रश्नाची मालिका आहे दळवी साहेब, थांबत नाही. का नाही झाला आमचा उद्धार? केला का कधी विचार आपण? नाही करू शकलो आपण विचार. मग जर तुम्ही विचार केला असता तर आमचा उद्धार का झाला नाही? मग आम्ही कुठंतरी कमी पडलो, शंभर टक्के कमी पडलो. नुसतं कमी नाही पडलो तर त्यांनी दिलेल्या मार्गानेच आम्ही चालत नाही, म्हणून तर आमच्या जीवनामध्ये दुःख आहे, लक्षात ठेवा. अहो तुम्ही देवाचं ऐकलं नाही देवाचं, मग तुम्ही गुरुचं काय ऐकणार आहे मला सांगा ना. इथं बसलेल्या प्रत्येक जीवाने, अगदी त्या सगळ्या कट्ट्यावर बसलेले माझे महिला मंडळ, पुरुष मंडळ, मंडपामध्ये बसलेले, आपण प्रत्येक बसलेल्या व्यक्तीने त्या देवाशी वचन दिलं होतं, त्या देवाशी करार केला होता. हा ज्या वेळेला हा जीव, मी सर्वांचं सांगतोय, ज्या आपल्या जीवनामध्ये दुःख काय, दुःखाचं कारण काय तुम्हाला सांगतो. ज्या वेळेला हा जीव आईच्या गर्भामध्ये होता गुरुजी, आणि आईच्या गर्भामध्ये सात महिन्याचा हा गर्भ पूर्ण झाला, त्यावेळेला या देहाला यातना सहन होत नव्हत्या. काय यातना सहन होत नव्हत्या? यातना सहन होत नव्हत्या. आणि यातना सहन होत नसताना त्या देवाला या जीवाने आणि या देहाने आतमध्ये गर्भामध्ये असताना हात जोडले आणि सांगितलं, देवा मला या दुःखातून बाजूला कर. भगवंताने सांगितलं, तुला या दुःखातून मी बाजूला करतो, पण मला एक वचन देशील का? काय वचन हवंय?
या जीवाने देवाला विचार काय वचन हवंय. त्यावेळेला देवाने सांगितलं, तुला या दुःखातून बाहेर काढल्यानंतर तू मला विसरणार तर नाही ना? या जीवाने सांगितलं देवाला, देवा एवढं साधं सोपं ना, नाही विसरणार तुला. देवाने परत एकदा विचारलं, बघ जर तू मला विसरला तर निश्चित तुझ्या जीवनामध्ये दुःखाची प्राप्ती येईल. भगवंताला सांगितलं या जीवाने, देवा नाही विसरणार, तुझ्यासोबत मी करार केलेला आहे. मग इथं बसलेल्यापैकी कुणी एक मिनिटाचा, कुणी एक सेकंदाचा, कुणी एक दिवसाचा, कुणी एक महिन्याचा, कुणी एक वर्षाचा, दहा पंधरा वीस पन्नास साठ सत्तर ऐंशी शंभर वर्षाचा करार केलाय की देवा तुला विसरणार नाही. आणि आपण देवाला विसरलो. ज्या वेळेला गर्भामधून बाहेर आलो महाराज, आणि बाहेर आल्यानंतर या मायाजाळामध्ये गुंतलो संसारातल्या, त्यामुळे देवाचा विसर पडला. जीवाला देवच वाचवतो आणि देवाला जीवाला बाहेर आल्यानंतरही देवच वाचवतो. कसं वाचवतो ते मी तुम्हाला आता फोडून सांगतो. समजा एक दोन वर्षाचा मुलगा आहे किंवा एक पाच वर्षाचा मुलगा आहे किंवा दहा वर्षाचा मुलगा आहे, दळवी साहेब त्याला पोहायला येत नाही आणि जर त्याला तुम्ही विहिरीमध्ये सोडलं, त्याच्या नाकातोंडामध्ये पाणी गेलं तर तो काय होणार आहे? मरण पावणार, बरोबर ना? मग आता एक प्रत्येकाने आपल्या ब्रेनला हॅमरिंग होऊ द्या की ज्या वेळेला हा जीव सात महिन्याचा हा देह पूर्ण झाला त्यावेळेला आईच्या गर्भामध्ये होता. मग आईच्या गर्भामध्ये पाणी, घाण, मल, मूत्र होतं का नव्हतं? मग त्याला वाचवणारा त्यावेळेला कोण होता? बोला ना काय, देवच होता का नाही? मग त्याला वाचवणार तर देव होता. मग बाहेर आल्यानंतर तुम्ही त्याला वाचवण्यासाठी प्रयत्न देवाच्या जवळ जाऊन करता, बरोबर आहे का नाही? मग जिथं तुम्हाला त्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला देवाने वाचवलं, मग बाहेर वाचवणार नाही का मला सांगा ना? म्हणजे आत वाचवणारा भगवंत होता, तो भगवंत बाहेर आल्यानंतर कधी रडायला लागला हा बाळ? ज्या वेळेला नाळ तुटली गेली आईची आणि आपल्या बाळाची नाळ तुटली गेली, त्याच वेळेला हे बाळ रडायला लागलं, बरोबर ना? जोपर्यंत बाळाची आणि आईची नाळ तुटत नाही तोपर्यंत बाळ रडत, म्हणजे देवाचा ना आपला संबंध संपला की आपण रडायला लागलो, बरोबर आहे की नाही? मग खुर्ची लगेच आणू नका, खुर्चीसाठी लय ताप झाल्यात. पळवली का? काय ती सगळीच पळवायला लागल्यात आता, काय पळवा नका आपल्याला, आपल्या त्या खुर्चीचं काय घेणं नाही नाही का चोपदार दादा? असं झालेली कीर्तनरूपी सेवा माझ्या आईच्या माझ्या वडिलांच्या पवित्र चरणावर मी समर्पित करतो. चुकून बोलण्याच्या ओघामध्ये माझ्या मुखातून एखादा वाईट शब्द निघाला असेल, माझ्या वाणीचा दोष जे चांगला आहे ते माझे प्राप्तस्मरणीय प्राप्तवंदनीय समर्थ सद्गुरू शंकर महाराज रसाळ दादा आणि माझी माई यांचंच आहे.
पुन्हा एकदा त्यांच्या चरणावर सेवा समर्पित करतो, तुम्हा सर्वांच्या चरणावर समर्पित करतो. करविली तैसे केली कटकट वाकोडी का नीट देव जाणे. भगवंताला माहिती चांगली झाली का वाईट झाली, म्हणून झालेली सेवा त्यांच्या चरणावर समर्पित करतो. आज या ठिकाणी सुंदर सुंदर गायन करणारे आमचे गायनाचार्य हरिभक्तीपरायण सचिन महाराज. आता परवाच होतं पण काय <laughs> बिघडले सगळं, ध्यानातच राहिना, रोज नवीन नवीन गायक आहे. असं सुंदर गायन करणारे आमचे सचिनजी महाराज असतील, हरिभक्तीपरायण संतोषजी महाराज, संतोष केलं मला तुम्ही बरं का, संतुष्ट केलं. हरिभक्तीपरायण वा रोहित महाराज, सगळे महाराज मंडळी आहेत, सर्वांची नावं येत नाहीत. आमचे बबनदादा काही महिमानगडवरून कीर्तनाला आले, काही फलटणवरून आले, काही धारपुडेवरून आले, काही पांढरवडीवरून आले. तुम्हा सर्व गुरुभक्तांचं, साधकांचं धन्यवाद. आपण या ठिकाणी आलात. सुंदर असं सर्वांनी गायन केलं, टाळकत टाळ वाजवले. आमचे शेठ कीर्तनाला उभे राहिले, धन्यवाद शेठ. <laughs> आनंद वाटला मला. ज्यांनी दोन तास विना घेतला तुमच्या चरणावर नतमस्तक होतो. आता सध्या विना घेणं सुद्धा प्रत्येक गावोगावी भाड्याने विना चाललाय, भाड्याने <laughs> आहे की नाही. विना गळ्यात येण्यासाठी भाग्य असावं लागतं. हा विना वाजवण्यासाठी ते भाग्य लागतं. हा पंचतत्वाचा.